7 अशा वेगवेगळ्या टेस्ट, वेगवेगळे स्टेजेस ज्याच्यातनं प्रत्येक मैत्री जाते आणि त्यातनं पण टिकली म्हणजे तुम्हाला congratulations, you have a really good friend to rely upon. तर अशा काही टेस्टबद्दल आम्ही आज बोलणार आहोत की ज्याच्यातनं कळेल तुम्हाला की तुमची मैत्रीण खरंच मैत्रीण आहे की म्हणजे काय चाललंय किंवा काही असं होऊ शकतं. So let's start with the video. This is S.
And this is G. तर पहिली अशी टेस्ट आहे की तुम्ही एखाद्या मैत्रिणीला तुमच्या एकदम जवळची गोष्ट जी पर्सनल आहे, खूप पर्सनल आहे आणि तुम्ही खूप लोकांना सांगणार नाही, किंवा तुमची जी एखादी वल्नरेबिलिटी किंवा सिक्रेट आहे असं काहीतरी सांगितलं आणि त्यावर तिची रिॲक्शन कशी निघाली त्यावरून तुम्हाला कळतं की ती actual is she your bestie or.
<laughs> हो, म्हणजे not necessarily की कधी कधी त्या वल्नरेबलच गोष्टी असतील. तुम्ही सहजच काहीतरी म्हणून गेलेले असता किंवा तुम्ही नाही का अगं असं असं तुम्ही काहीतरी सहज सांगितलेलं असतं किंवा काहीतरी, पण ती व्यक्ती त्याचा असा काहीतरी म्हणजे एकदम वेपन म्हणून काहीतरी यूज करते आणि त्या गोष्टी तुमच्या अगेन्स्ट केल्या जातात आणि तुला असं वाटतं की अरे मी जस्ट असं म्हटलं आणि त्याचं एवढं हे असं काय झालं, म्हणजे नाही का धचा मा म्हणतो ना तसं पण करणारे लोक असतात.
<laughs>
तर मला असं वाटतं तुमची फ्रेंडशिप जेव्हा ट्रुथच्या टेस्टमधनं जाते त्याच्याने तुम्हाला भरपूर गोष्टी कळून जातात.
हो,
मग त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता की इथून पुढे किती सांगायचंय, इथून पुढे किती जवळीक ठेवायची आहे. तर basically a very good solid test to see if your friends are real with you or not.
Correct. पुढची अशी टेस्ट म्हणजे की तुमच्या बरोबर काही चांगली गोष्ट घडली, तुम्हाला काहीतरी अचीवमेंट आहे तुमची किंवा कशात तरी तुम्ही यश मिळवलंय आणि तुम्ही ते शेअर केलंय तिच्याबरोबर, तर ती व्यक्ती तुमच्या बरोबर कशी वागते किंवा रिॲक्ट होते, रिॲक्ट पण आणि त्यानंतर कशी वागते यावर पण अवलंबून असतं की यावरून तुम्ही ओळखू शकता की is she real or not. जसं की म्हणजे एकतर जेलसी होऊ शकते तुमचा सक्सेस बघून, किंवा असं होऊ शकतं की यार हिला कसं काय, म्हणजे तुमचं जो वर्दीनेस आहे ना त्याच्यावरच क्वेश्चन करणं वगैरे हे होऊ शकतं की हो तुला एवढं पॅकेज मिळालं कसं काय, किंवा तू गाडी घेतलीस म्हणजे असं वगैरे असं काहीतरी.
बरोबर. किंवा अच्छा अशा जॉबमध्ये इतका पगार असतो का, म्हणजे म्हणजे
हा हा असं म्हणजे हा जो टोन आहे ना तो एक निगेटिव्ह टोन तुम्ही ओळखू शकता and that's how you will know की नाही इथे गणित नाही जमणार आहे आपलं.
तर तुमच्या कुठल्याही मिळालेल्या यशाला समोरची व्यक्ती कशा पद्धतीने हँडल करू शकते. म्हणजे ठीक आहे, कदाचित ती व्यक्ती तितक्या कधी कधी असतं ना की कोणीतरी एखादी अचिव्हमेंट सांगितली पण तुम्हाला त्याचा ऍक्च्युअली अर्थ पण कळत नसतो, म्हणजे नाही का काही टर्म्स पण कळत नसतात IT मधल्या किंवा व्हॉटएव्हर त्या जॉब मधल्या, but you be just like okay you are happy then I am happy, असं पण रिॲक्शन ॲटलिस्ट तशी रिॲक्शन येते का, किंवा सॅबोटाज नाही करत आहे ना ती त्या गोष्टींना.
<laughs> हा.
तर I think this is a very good test की तुमच्या सक्सेसेसमध्ये तुमचे फ्रेंड्स जर अलाइनेशनमध्ये राहू शकत असतील तर good for you, you got your people.
आता मुद्दा क्रमांक 3, तिसरी अशी टेस्ट ज्याच्यामध्ये तुमच्या फ्रेंडशिप टेस्ट होतात, ते म्हणजे समजा तुम्ही कुठलं पब्लिक ह्युमिलिएशन किंवा कुठली तरी अशा एका बेसिक कुठलंही ह्युमिलिएशन जे की कदाचित दिसून येते अशा कुठल्या तरी टाइम पॅचमधनं जात आहेत, तर ती व्यक्ती तुम्हाला कशा पद्धतीने त्यावेळेला हँडल करते किंवा त्यावेळेला ती व्यक्ती काय करते, याच्यातनं तुमची फ्रेंडशिप खूप जास्त टेस्ट होते. कारण की म्हणतो ना की पावसाळ्यात बागडायला कायच जाते, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दुष्काळामध्ये तो तुमची साथ कोण देते, तुमच्या ह्युमिलिएशनच्या वेळेत पण जे तुमच्यासोबत सोबत थांबलेत ते तुमचे खरे लोक आहेत. कारण की ह्युमिलिएशन जे आहे ना ते सोपं नाही हँडल करणं. एक वेळेला समजा असं होऊ शकतं की वाईट काळामध्ये एखाद्याने साथ दिली तर ॲटलिस्ट त्या व्यक्तीची पण वाहवा होते की अरे हिने हे केलं गडे तिच्यासाठी. पण ह्युमिलिएशनमध्ये साथ देणं ना मला वाटतं ते खरंच ॲक्च्युली ते हार्ड आहे, म्हणजे ते पण इझी नाही आहे.
हो,
काही काही वेळ आता जसं मी तुला बोलले की एखाद्याच्या वाईट वेळामध्ये साथ दिली तर कदाचित ते वाहवाही मिळवण्यासाठी किंवा I am a very good and a bigger and better person याच्यासाठी पण कदाचित एक वेळ ते असू शकतं, काही वेळेला ते होऊच शकतं नक्की.
बरोबर आहे.
पण ह्युमिलिएशनमध्ये साथ देणं म्हणजे मला असं वाटतं बापरे, त्याच्यासाठी एक जिगराचा लागतो. तर ती मैत्री त्याच्यातनं पण जाऊ शकते का, तर मला असं वाटतं ही एक खूप सॉलिड टेस्ट असू शकते.
हो. तर मुद्दा क्रमांक 4 म्हणजे ती व्यक्ती तुमच्या ग्रीफच्या काळात तुमच्याबरोबर आहे की नाही. आता ग्रीफ म्हणजे एखाद्या जवळचा व्यक्ती जाणं किंवा एखादा खूप मोठा दुःखद प्रसंग ओढवणं तुमच्या अंगावर, maybe like a divorce or something. तो दुःखाचा काळ असा आहे की त्यात तुम्हाला त्या माणसाची किंवा भरपूर लोकांची गरज आहे आजूबाजूला.
बरोबर.
अशा काळात जर ती व्यक्ती तुमच्याबरोबर असेल आणि अशा काळात जर ती तुम्हाला साथ देऊ शकली तर नक्कीच तुम्ही असं समजू शकता की ती तुमची खरंच चांगली मैत्रीण किंवा मित्र आहे आणि you can rely upon them.
आणि कसं होतं, जसं आपण फ्रेंडशिप्स कदाचित अगदीच टीनेजमधल्या असू शकतात, कॉलेजमधल्या असू शकतात, मी म्हणते शाळेतल्या पण असू शकतात बालपणाच्या. पण जसं जसं आपण मोठे होतो तसं तसं ग्रीव ही गोष्ट हळूहळू लाईफमध्ये यायला सुरू होते. म्हणजे बऱ्याच वाईट गोष्टीतनं आपण जात असतो. कदाचित तुम्ही तुमचे फॅमिली मेंबर्स त्यांची डेथ होऊ शकते, कोणाचा डिवोर्स होऊ शकतो, कदाचित खूप खूप हार्श ब्रेकअपमधनं तुम्ही जाऊ शकता, कदाचित रिसेशनमध्ये तुमचा जॉब गेलाय, you never know. खूप सगळ्या दुःखद गोष्टी ओढावल्या जातात ज्या तुमच्या कंट्रोलच्या बाहेर असतात, ज्या तुम्ही स्वतःहून कदाचित केलेल्या नाहीयेत.
Correct.
कुठलं तरी अगदी काहीही होऊ शकतं, म्हणजे भूकंप, सुनामी, अगदी काहीही होऊ शकतं. कितीही दुःखद प्रसंग आयुष्यात येऊ शकतातच, कोणाच्याही आयुष्यात येऊ शकतात. त्या अशा वेळेला तुमच्यासोबत कोण आहेत जे तुम्हाला साथ देऊन, तुमचा हात धरून तुमच्यासोबत ते कदाचित ते तो पेन शेअर नाही करू शकत तेवढ्या पद्धतीने, पण ते तुमच्यासोबत असणं
कधी कधी फक्त सोबत असणं पण खूप असतं आणि तेवढंच लागत असतं.
खूप असतं, खूप म्हणजे तेच सगळं.
म्हणजे अगदी शब्दांनी तुम्ही कोणाला सांत्वना नाही देऊ शकले तरी तुमचा प्रेझेन्स असणं आणि you just being there is very important.
Agree. Just showing up for that matter.
Showing up. हो.
म्हणजे कारण की तुम्ही एवढा जेव्हा वेळ, काळ, टाइम इन्व्हेस्ट करता, कदाचित तुमची खूप लहानपणाची मैत्रीण आहे आणि कुठली तरी घरामध्ये एखादी दुःखाची बाब घडली असेल आणि तिने फक्त येऊन भेट देणं हे सुद्धा खूप महत्वाचं. अशा वेळेला तर लिटरली तुम्ही कोणाच्या घरी काही घेऊन सुद्धा जायचं नसतं, हो ना? आपण घेऊन सुद्धा जात नाही की काही सोबत घेऊन जायचंय गडे, काही खाऊ घेऊन, असं सुद्धा नसतं.
हो हो, असं पण काही नसतं, फक्त वेळ देणं इम्पॉर्टंट.
फक्त तुम्ही वेळ देणं किंवा एक फोन करणं, एक विचारणा करणं. मला असं वाटतं की ही एक खूप चांगली टेस्ट असू शकते फ्रेंडशिपसाठी. तुम्ही अशा वेळेला शो अप होत असाल तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही पण चांगले फ्रेंड्स आहात. आणि जर तुम्हाला कोणी असं आहे की अशा वेळेला शो अप करतं तर गुड फॉर you की you got such good friends. आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूयात.
पाचवा मुद्दा, तुमच्या डिप्रेशनच्या काळात जेव्हा तुम्ही तुमचा म्हणतो ना आपण रॉक बॉटम हिट करता, त्या काळात जी व्यक्ती तुमची साथ देते ती व्यक्ती खूप म्हणजे she is like a golden person for you.
म्हणजे त्यांना असे इमॅजिनरी विंग्स आहेत मुलींनो, त्यांना इथे असं ते असतं ना गोल्डन Ring असते ती, ते तशा एनर्जीचे लोक वगैरे असतात म्हणजे.
Angels. म्हणजे कारण कसं असतं ना, तो काळ असा असतो की काही खूप म्हणजे असं सॉलिड दुःख आहे. एखाद्या वेळेस मला वाटतं माणूस फायनान्शियल आणि या कंडिशन मधनं स्ट्रगल करून मदत घेऊन पुढे निघून जातो. म्हणजे मेंटलच आपल्या आतलाच आतला खेळ आहे ना, जो स्वतःच मेंटली डिस्टर्ब आहोत किंवा डिप्रेस आहोत, तशा डिप्रेशनच्या काळात कोणीतरी असणं it's like म्हणजे वाळवंटात एक आपल्याला पाण्याचा एखादा प्रवाह दिसण्यासारखं आहे.
हो,
कारण अशा व्यक्ती खूप मेंटली स्वतः स्ट्रगल करत असतात आणि त्यांना त्यांच्यासोबत असणं किंवा त्यांना आपण सांत्वना पण, दुःख काही झालेलं नसतं, आपण सांत्वना पण नाही देऊ शकत, आपण फक्त त्यांच्याबरोबर असू शकतो किंवा त्यांना जी काही हेल्प लागेल पुश करू शकतो, त्यांना पॉझिटिव्ह वाईब्स देऊ शकतो किंवा पॉझिटिव्हिटी त्यांच्या आयुष्यात भरू शकतो, असं काहीतरी करू शकतो त्यांच्यासाठी.
पुश करू शकतो.
आणि ते फार अवघड असतं अशा व्यक्तींना हेल्प करणं किंवा अशी हेल्प मिळणं पण कोणाकडनं.
आणि ते अवघड कशासाठी असतं असं मला वाटतं, कारण की त्यात खूप पेशन्स लागतात.
हो,
मग एवढे जर पेशन्स तुमच्यासाठी कोणीतरी दाखवते म्हणजे ऑब्व्हियसली की ते काहीतरी मीन करतं त्यांच्यासाठी, पण ते खूप कष्टाचं काम आहे. Having thin patience I can understand की ते किती महत्वाचं असू शकतं. तर अशी कोणी व्यक्ती तुमच्यासोबत असतील तर नक्कीच त्यांना जवळ धरून ठेवा, जपून ठेवा.
जपून ठेवा.
तर मुद्दा सहावा, अशी सहावी एक टेस्ट की ज्याच्यामधनं फ्रेंडशिप्स खूप स्ट्रगल करू शकतात, ते म्हणजे जेव्हा लाईफ ग्रो होते आणि तुम्ही ग्रो होता लाईफसोबत. कारण की जेव्हा ग्रो होता ना तेव्हा जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात. ग्रो होता तेव्हा तुम्ही काहीतरी वेगळ्या गोष्टी ट्राय करत असता, आपले मार्ग, चॉईसेस, लाईफस्टाईल्स वेगळ्या होतात.
बरोबर.
अशा वेळेला ते लिटरली कदाचित छान फ्रेंडशिप्स आहेत, म्हणजे ह्या सगळ्या बाकी आपण ज्या लिस्ट डाऊन केल्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती ती फ्रेंडशिप सस्टेन करून होती. पण जेव्हा हे असे काही वेगळे चेंजेस होतात पॉझिटिव्ह किंवा बेसिकली लाईफ हॅपन्स, तर अशा वेळेला एक फोन कॉल करणं, रेसिप्रोकेट होणं, एकमेकींसाठी वेळ काढणं, प्रायोरिटी देणं, मला असं वाटतं ही पण एक खूप महत्वाची टेस्ट आहे.
हो हो.
कारण की तुम्ही जेव्हा ह्या मेंटेनन्सच्या गोष्टी करता तेव्हा ती फ्रेंडशिप कुठे श्वास घेते आणि जिवंत असते.
हा.
मग तुम्हाला बाकीचे सगळे बेनिफिट्स रीप करता येतात त्या फ्रेंडशिपमधनं.
आणि ग्रो म्हणजे मला असं वाटतं की ती व्यक्ती ग्रो होते, त्याबरोबर तुम्ही पण ग्रो होता. जसे की आपलंच उदाहरण आहे की आपण पण जसे होतो 9 वर्षाआधी तसं आता नाहीये.
हो.
म्हणजे आपण बऱ्याच अप्स डाऊन्स मध्ये गेलो आहे.
हो.
अगदी स्मूथ सुरळीत बटरी नाही असं काहीच नव्हतं.
नाही, असं काहीच नाही.
तर प्रत्येक फ्रेंडशिप ही एका ग्रोथ फेज मधनं जाते आणि when you grow from that growth phase ना, it's like तुम्ही एक सॉलिड सॉलिड एखादी अशी फाउंडेशन बनवलेलं असतं की आता तुम्हाला कोणी हलवू नाही शकत.
हम्म. हम्म.
की भलेही तुमचा म्हणजे life will happen to you, पण तरी पण तुम्ही तू म्हणजे तू आणि मी एक एंटिटी म्हणून एक एकत्र राहू नेहमीच, असं त्या याच्यातनं घडतं आणि that is beautiful actually.
हम्म. हम्म. हो. बरोबर. बरोबर आहे. कारण जेव्हा असं आपण साठीमध्ये जाऊ आणि असे म्हातारे-बितारे वगैरे होऊ, अशा वेळेला आपण म्हणजे नाही का, जेव्हा आपण बसू, बोलण्यासाठी बसू, तेव्हा आपले संभाषण, कॉन्व्हर्सेशन, ती फ्रेंडशिप की अरे इतकी जुनी जी वेगवेगळ्या गोष्टींमधनं गेली आहे, ती फ्रेंडशिप एन्जॉय करायला 60s मध्ये काय मजा येईल. पण त्याच्यासाठी हा मेंटेनन्सचा फेस पण द्यायला लागतो आपल्याला.
हो,
म्हणजे बाकी साथ देणं वगैरे तर आलंच, पण एक बेसिक मेंटेनन्स पण असतो.
करेक्ट करेक्ट
प्रायोरिटी देणं, त्यांच्या ग्रोथ सोबत आपण थोडं अकोमोडेट होणं.
करेक्ट.
तर मला असं वाटतं हे केल्याशिवाय तुम्ही ती जी 70-80च्या एजमध्ये ती फ्रेंडशिप कशीच एन्जॉय करू शकणार. ही ह्या गोष्टी करायला लागतात तेव्हा तुम्हाला ते मिळेल. कारण की आपण बघ ना, कधीतरी असं लांबणं बघितलेलं असतं की दोन आज्या असतात आणि त्यांचं त्यांचं मस्त चाललेलं असतं.
<laughs>
कारण की कदाचित त्यांची पण फ्रेंडशिप वेगवेगळ्या सिच्युएशन्स.
हो, माझा तसा ड्रीम आहे की म्हणजे असं सत्तरीत वगैरे नाही का, असं फुल म्हणजे शॉर्ट्स बिट्स घालून आपण बीचवर बसलोय आणि चिल मारतोय आणि पिना कोलाडा आहे आपल्या हातात.
येस. अगदीच, अगदीच. अगदीच म्हणजे <laughs> राईट.
<laughs>
तर ते अनुभवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तर आपण अजून एक खूप महत्वाची स्टेज जी स्पेशली मुलींमध्ये ही टेस्ट होतेच होते, 90% ऑफ the केसेसमध्ये होतेच होते, ती टेस्ट म्हणजे शिफ्टिंग आणि मुव्हिंग.
हो, म्हणजे when we move out म्हणजे लिटरली फिजिकल डिस्टन्स वाढतं. एखादं शहर आपण सोडतो किंवा आपलं होमटाऊन सोडून जातो कुठे, किंवा इंडियाच्या बाहेर सपोज कोणी गेलं किंवा काय, तर लग्न करून कुठे आपण दुसऱ्या, हा, सासरी माहेरी, किंवा I think not only that, आपण एकदा एका फेज नंतर करिअरसाठी किंवा लग्न करून किंवा कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण थोडंसं दूर जातोच म्हणजे.
सासरी माहेरी प्रत्येकाचे शहर वेगळे आहेत. बरोबर.
तर त्या वेळेला पण जर एखादी व्यक्ती एफर्ट्स घेत असेल तुमची फ्रेंडशिप टिकून राहण्यासाठी आणि तुमच्या भलेही तुम्ही फिजिकली नाही भेटू शकत आहे पण व्हर्च्युअली का होईना टचमध्ये राहण्यासाठी आणि अपडेटेड राहण्यासाठी, तर ती व्यक्ती नक्कीच तुम्ही असं ओळखू शकता की हा जेन्युइन एफर्ट्स घेतीये. कारण it takes a lot. जसं रिलेशनशिपमध्ये पण long distance is not easy, तसं फ्रेंडशिपमध्ये पण long distance is not easy.
आणि तेच ना, म्हणजे मुलींच्या मैत्री होतात पण लग्नानंतर बऱ्याचदा असं होतं की त्या अशा थोड्या सुटल्या आणि there is a high chance.
सुटल्या जातात.
आता ह्याच्यात काही वाईट घडलंय का? वाईट तर काहीच नाही घडलंय. ती तुमच्या लग्नात वगैरे असते मैत्रीण, सगळं छान झालेलं असतं, पण हेच शहर आणि तो जो डिस्टन्स, तो जो गॅप आहे त्याच्यामध्ये तुम्ही कधी वाहिले जाता आणि मग नंतर अचानक कदाचित 50मध्ये असं वाटेल अरे ती किती छान मैत्री होती, टिकली पाहिजे होती. तो रिग्रेट नाही करायचा.
हो हो हो.
तर बेसिकली मग ह्या सगळ्या टेस्टमधून तुमची फ्रेंडशिप गेली आणि जातेच, मला असं वाटतं प्रत्येक फ्रेंडशिप जाते. तर त्याच्यानंतर तुम्हाला अल्टिमेटली तुम्ही असे म्हातारे झाल्यानंतर त्याचे बेनिफिट्स असे रीप करता येतील. आणि येस, त्यासाठीच होता हा एपिसोड. तर हे सगळे टेस्ट पाहून तुम्हाला कळेल की what is coming up आणि तुम्ही कोणात इन्व्हेस्ट केलं पाहिजे. So with this, let's wrap this episode. This is S signing off.
And this is G O.